नमस्कार, माझं नाव विनोद पंजाबराव नंदागवळी, राहणार भुलोडा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम इथचा रहिवासी आहे. आपण आलो आहे आज सेवा सरकारी संस्था मर्यादित भुलोडा कार्यालय येथे. हे इमारत बांधकाम दिसत आहे, याची कोणत्याच प्रकारे ग्रामपंचायतमध्ये नोंद नाही आहे आणि सदर इमारत बांधकाम करण्यासाठी जी जागा दिली आहे सरपंच सचिव यांनी, याचा कोणत्याच प्रकारे ठराव घेण्यात आलेला नाही आणि ही जे जागा दिलेली आहे हे बेकायदेशीररित्या जागा दिलेली आहे. याच्यातनी मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. सरपंच सचिव यांनी संगनमत करून ही सदर इमारत बांधकाम करासाठी जागा दिली आहे. एक लाख रुपये लेवाणदेवाण झाल्याची चर्चा सध्या गावात सुरू आहे. सदर इमारत अलिगल असल्यामुळे तात्काळ या इमारत बांधकाम करणाऱ्या सेवा सरकारी संस्था मर्यादित भुलोडा यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आता गावातून ना गावातल्या नागरिकांकडून होताना दिसत आहे.